महाराष्ट्र सरकारने SEBC कोट्याच्या अंतर्गत मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण लागू केले. अनेक गोष्टींचा अभ्यास करून मराठा समाजासाठी टिकणारे असे आरक्षण महाराष्ट्र सरकारने आणले. याचा थेट परिणाम म्हणजे MPSC परीक्षेत सुद्धा हे आरक्षण लागू झाले. 2024 ते 25 मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात अनेक अडचणी येत होत्या. प्रमाणपत्र नसल्याने विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची वेळ आली होती. जात वैधता प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयांवर मोठी गर्दी होत होती. महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांची ही अडचण दूर केली आहे. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारने SEBC विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रासाठी 6 महिन्यांची मुदतवाढ दिली आहे. किती अडचणी आल्या तरी त्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकार मराठ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असल्याचं हे उत्तम उदाहरण आहे. OBC, SC, ST, NT आदी आरक्षणासोबतच आर्थिक मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना या निर्णयाचा थेट लाभ होणार आहे. सर्व समाजांच्या हितासाठी आणि हक्कासाठी महाराष्ट्र सरकार तत्पर आहे. म्हणजेच काय, 40 वर्ष सत्ता भोगलेल्यांना जे जमलं नाही ते आपल्या महाराष्ट्र सरकारने करून दाखवलं.